वाढेल आत्मविश्वासाचं बळ, नक्की मिळेल परिश्रमाचं फळ. सिंह म्हणजे स्टाईल, स्वाभिमान आणि सळसळता आत्मविश्वास होय. या महिन्यात सिंह राशीचे स्वामी रविदेव उच्चीचे आहेत. थोडं थांबा, विचार करा. तुमचं तेज कायम आहे, मात्र डोळे दिपवू नका. तेज झळकवा, इतरांना करकवू नका. या सर्व गोष्टी सिंह राशीच्या जातकांनी या काळात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हव्या. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण मे दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. आजच्या भागात सिंह राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमी खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. सिंह राशीचे स्वामी महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात उच्चीचे आहे, जे तुमच्यातील अंगभूत गुणांची वृद्धी करीत आहेत. अर्थात तुम्ही नेहमी बरोबर असता, परंतु कधी कधी मीच बरोबर हा भाव कमी करा. राशी स्वामी उच्च अवस्थेत असल्यामुळे कामात तुम्ही नक्कीच चमकणार आहात, मात्र अहंकार येऊ देऊ नका. प्रेम हे प्रेम असतं, तिथे संवाद आवश्यक असतो, हे देखील लक्षात घ्या. सुसंवाद निर्माण करा. तणाव वाटला तर योग, सूर्यनमस्कार या गोष्टी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. किंबहुना त्या तुमच्या बॉडीगार्ड आहेत असं म्हटलं तरी अतिशयोक्ती ठरणार नाही, कारण साक्षात सूर्यदेव हे तुमचे राशी स्वामी आहेत आणि सध्या ते उच्चीचे आहे, म्हणून मस्तपैकी हसत खेळत प्रगती करा. हा महिना तुमचाच आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. घरातील वातावरण आनंददायक असेल, पैसा येईल, तुमचं कर्तृत्व, तुमचा आत्मविश्वास कार्य करेल. तुम्ही सिंह आहात आणि सिंहासनावर शोभणार देखील आहात. धनप्राप्तीचे भरपूर योग या महिन्यात तुमच्यासाठी आहेत. खर्च देखील तेवढेच जास्त आहेत, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. परिश्रम व हार्डवर्क या दृष्टीने विचार केला असता या काळात प्रवासामुळे तुमची भरपूर धावपळ होणार आहे. लहान प्रवास या काळात घडून येतील. भावंडांशी थोडं जुळवून घ्या, कारण या महिन्यात ते प्रबळ असतील. म्हणून एरवी जी भावंडं तुमचं ऐकून घेतात ते आता आपले विचार मांडतील. अशा परिस्थितीत मी सांगतो ते बरोबर हा स्वभाव तुम्ही बाजूला ठेवला पाहिजे.
त्यांचं म्हणणं देखील ऐकून घ्या, जेणेकरून त्यांच्यासोबत तुमचं नातं अधिक समृद्ध होऊ शकेल. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती, मातृसौख्य या सर्व दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांनी या काळात आपल्या आईची काळजी घेतली पाहिजे. त्यांच्यासोबत योग्य तो संवाद साधला पाहिजे. घरात बदल घडवून आणावा अशी तुमची इच्छा असेल, त्यासाठी खर्च करण्याची मानसिकता तुम्ही तयार कराल. त्यानुसार या काळात तुम्ही घराचं नूतनीकरण करू शकता. त्यामुळे तुमच्या आनंदात वृद्धी होईल. काही जातक घराचं नूतनीकरण करावं की वाहन खरेदी करावं या विचारांमध्ये असतील, त्यातून तो योग्य निर्णय घ्या आणि योग्य नियोजन करा, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता विद्यार्थ्यांनी शिक्षण घेत असताना एक विशिष्ट शिस्त बाळगली पाहिजे. तुमची रास ही अग्नितत्वाची आहे. तुमच्या पंचमात धनुरास येते, जी ध्येय निश्चित करून चालत असते. त्याच पद्धतीने तुम्ही स्थैर्य टिकवा आणि शिक्षणाकडे, अभ्यासाकडे अधिक लक्ष द्या. हा महिना तुमचाच आहे. प्रेमात थोडी गुंतागुंत निर्माण होत आहे. तुमचा जोडीदार, मित्रमैत्रीण तुमच्याविषयी काहीतरी गैरसमज निर्माण करेल. त्यामुळे तुमचा आणि त्याचा सुसंवाद कमी होऊन वाद वाढण्याची एक शक्यता निर्माण होत आहे. जोडीदार देखील बरोबर असू शकतो, ही बाब तुम्ही लक्षात घ्यायला हवी. संतती संदर्भात आनंददायक बातमी मिळू शकते. जे जातक संततीची इच्छा ठेवून असतील त्यांची इच्छा या काळात पूर्ण होऊ शकते. संततीचं कर्तृत्व देखील तुम्हाला आनंद देईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ सिंह जातकांसाठी अत्यंत लाभदायक आहे असं आपण म्हणू शकतो. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा काळ अत्यंत सकारात्मक राहील. मात्र कधीतरी थकवा जाणवणं, अंग दुखणं हा विषय समोर येऊ शकतो. त्यामुळे थोडंसं मनाचं ऐकून आराम करा. स्पर्धात्मक क्षेत्रामध्ये तुमची कामगिरी चमकदार असेल, यशदायक असेल. मात्र यश मिळालं तरी अहंकार येऊ देऊ नका. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सिंह जातकांना या महिन्यात कर्ज फेडण्याची संधी प्राप्त होणार आहे. त्या संधीचा योग्य उपयोग करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता जे सिंह जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना शुभ म्हणता येईल. वरिष्ठांकडून तुमचं कौतुक होणार आहे. नवीन जबाबदाऱ्या, नवीन प्रोजेक्ट तुम्हाला दिले जातील. व्यावसायिक जातकांना देखील या काळात नवीन संधी प्राप्त होतील. मात्र भागीदारीत व्यवसाय किंवा एखादा प्रोजेक्ट सुरू करण्याचा तुम्ही विचार करत असाल तर एकदा नव्हे दोनदा तीनदा विचार करा आणि त्यानंतर योग्य तो निर्णय घ्या. ते तुमच्यासाठी अधिक योग्य ठरेल.
भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे राशी स्वामी स्वतः भाग्यात येऊन उच्चीचे झालेले आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. या काळात भाग्य तुमच्याच बाजूने आहे. खास करून महिन्याचा पहिला पंधरवाडा तुमच्यासाठी मोठ्या भाग्याचा राहील. या काळात लहान मोठी यात्रा होऊ शकते, नवीन कल्पना तुम्हाला सुचू शकतात. त्यामुळे तुमच्यासाठी भाग्याचा एक मोठा दरवाजा उघडलेला आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांनी या काळात सगळ्यात जास्त विश्वास केवळ आपल्या कर्मावर ठेवावा. या महिन्यात तुम्ही एखादं कार्य केलं तर त्या कार्याचं प्रामाणिक फळ तुम्हाला पुढच्या महिन्यात, त्याच्या पुढच्या महिन्यात मिळेल. केलेलं कार्य कधीही वाया जात नाही. तुमच्या कर्मस्थानात पहिल्या पंधरवाड्यापर्यंत गुरुदेव विराजमान आहे. गुरुदेव तुमच्यासाठी त्रिकोणाचे स्वामी होऊन केंद्रस्थानात विराजमान आहे. त्यामुळे या काळात कर्माचं योग्य नियोजन करा, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ नक्कीच प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल. लाभाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. व्यवहार कौशल्य असलं की संधीचं लाभात रूपांतर करता येतं. त्यामुळे तुमच्यातील व्यवहार कौशल्य वाढवा, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त लाभ प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता सिंह जातकांसाठी या काळात थोडासा अनपेक्षित खर्च निर्माण होऊ शकतो. मूड होता म्हणून घेतलं असा एखादा प्रकार निर्माण होईल, मात्र घेतलेली वस्तू नंतर उपयोग शून्य ठरेल. त्यामुळे पैसाही खर्च झालेला असेल आणि समाधान प्राप्त होणार नाही. म्हणून कोणत्याही प्रकारची वस्तू खरेदी करण्याआधी तिच्या उपयोगितेचा विचार करा, हा सल्ला देण्यात येत आहे. जे जातक परदेशात जाण्याचं नियोजन करीत आहे त्यांनी या काळात अधिक प्रयत्न करावे. आवश्यक कागदपत्रे, विजा या संदर्भातील विषय पटकन पुढे सरकतील. काम करत असताना, परिश्रम करीत असताना अधूनमधून थोडी विश्रांती घ्या, ते तुमच्या आरोग्यासाठी उत्तम राहील. लहान मुलांना अधूनमधून खाऊ देखील देत चला, ज्यामुळे तुमच्यात प्रेमळपणा वाढेल, आयुष्य अधिक आनंदमय आणि सकारात्मक होऊ शकेल. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात सिंह जातकांसाठी सात, सतरा आणि सव्वीस हे दिवस शुभ आहे.
म्हणून महत्त्वाची कामं पूर्ण करा. तर पाच, पंधरा आणि चोवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार मे महिन्याचा विचार केला असता ज्या सिंह जातकांच्या पत्रिकेत रविबळ कमी असेल किंवा ज्यांना रवीचं बळ वाढवायचं असेल त्यांनी लाल पिवळ्या रंगाचे कपडे, गूळ, सोनं, लाल कमळ, मसूर अशा गोष्टींचं दान करावं. या उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करा. अशा पद्धतीने मे दोन हजार पंचवीस हा महिना सिंह जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीची माहिती आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.